म्हणजे आरक्षण वाचवण्यासाठी, आरक्षण घेण्यासाठी बाबासाहेबांनी ड्राफ्टिंग कमिटीचा राजीनामा दिला होता. आता तेच आरक्षण एका वेगळ्या पद्धतीने संपल्या जाते अशी असणारी परिस्थिती आहे. कशा माध्यमातून? तर क्रिमी लेअरच्या माध्यमातून. एका कुटुंबाने एकदा फायदा घेतला, लाभ घेतला तर ते कुटुंब क्रिमी लेअरमध्ये येतं आणि ते कुटुंब क्रिमी लेअरमध्ये आले तर यापुढे त्याला आरक्षण मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती. आता आरक्षण मिळणार नाही तर डॉक्टर होईल का, इंजिनियर होईल का, ग्रॅज्युएट होईल का, इथं पुढचं शिक्षण त्या ठिकाणी घेऊ शकेल का? तर नाही. व्यवस्था ही अशी केल्या जाते की तुम्ही अर्धे मेले राहणार. घटनेमधनं आरक्षण काढून घेतलं तर इथे माना सन्मानाची लढाई, अधिकाराची लढाई, जे महात्मा फुलेपासून बाबासाहेबांपर्यंत आपण लढत आलो ती पूर्णपणे संपली असणारे एक लक्षात घ्या. आणि म्हणून उद्याच्या पिढीला ज्या माना सन्मानाने आपण जगत आलो आणि जगलेलो आहोत तेच उद्याच्या पिढीला मान आणि सन्मान ठेवायचा असेल तर आरक्षण राहिलं पाहिजे हे असणारं लक्षात घ्या. सगळ्या मुस्लिम समाजाला माझं असणारं आव्हान आहे की मागची पाच वर्ष मुसलमानांसाठी असणारा अत्यंत कठीण काळ, ते दहा वर्ष मी असं दोन हजार चौदा पासूनचा कालखंड जो आहे हा पूर्ण कालखंड इथला असणारा अत्यंत खडकाळ गेला अशी असणारी परिस्थिती आहे. मॉब लिंचिंगचा प्रश्न आला, दुहेरी कायद्याचा प्रश्न आला, कुठेतरी डावलण्याचा प्रश्न आला, टिपू सुलतानचा प्रश्न आला, त्याच्यानंतर असणारा औरंगजेबाचा प्रश्न आला आणि या ना त्या तऱ्हेनं मुस्लिम समाजाला कशा रीतीने ब्रिटिश धरता येईल, जेलमध्ये टाकता येईल अशी असणारी परिस्थिती आहे. मी आज मुस्लिम समाजाला आवाहन करतो, इथं भारतीय जनता पक्ष कोणाला घाबरत असेल तर वंचित बहुजन आघाडीलाच घाबरते, दुसरं कोणाला घाबरत नाही, दुसरं तिसरं कोणालाच घाबरत नाही. आम्ही असताना औरंगजेबाचा प्रश्न ज्यावेळेस फारच वाढला आणि दंगल होईल असं परिस्थिती झाली त्यावेळेस औरंगजेबच्या मजारवरती गेलो, चादर आम्ही चढवली आणि सरळ सांगितलं, ज्याच्यात कोणात हिंमत असेल त्यांनी आमच्यावरती केस करून दाखवावी. का इथे शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असेल, टिपू सुलतान असेल, अकबर असेल, औरंगजेब असेल, ते ह्या मातीमध्ये जन्मले. त्यांच्या आपसा आपसामधल्या लढाया झाल्या असेल हा वेगळा भाग आहे, ते ह्या मातीतले, तुम्ही त्याला नाकारून चालत नाही. आणि पूर्ण वातावरण बदललं अशी असणारी परिस्थिती आहे.